दिल्ली विधानसभेसाठी आज मतमोजणी. पुन्हा आपची सत्ता येणार की सत्तापालट होणार याकडे लक्ष. निकालापूर्वी केजरीवाल यांनी आपच्या सर्व उमेदवारांसोबत महत्त्वपूर्ण बैठक घेतली. कथित ऑपरेशन लोटसला सामोरं जाण्याचा दिला मंत्र. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर, भाजपच्या वरिष्ठांची भेट घेण्याची शक्यता. ऑपरेशन टायगरच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्त्व. नितेश राणेंकडून संजय राऊतांचा भांडुपचा देवानंद असा उल्लेख. राहुल गांधी, सुप्रिया सुळे ईव्हीएमवर निवडून आलेत तर शिवसेनेच्या आमदारांच्या आशीर्वादानं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज गोंदिया दौऱ्यावर. देवरीत दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित राहणार. अपात्र महिलांकडून लाडकी बहीण योजनेचे पैसे परत करण्यास सुरुवात. पुण्यातून जवळपास पंच्याहत्तर हजार महिलांकडून योजनेचे पैसे परत. कारवाईच्या भीतीनं अपात्र महिला पैसे परत करण्याच्या तयारीत. पाच लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरले. लाडक्या बहिणीनं विजय मिळवून दिला असेल तर लाडक्या बहिणींची फसवणूक नाही का? उद्धव ठाकरे यांचा सवाल. शिंदेंच्या शिवसेनेकडून भर लोकसभेत वर्षा गायकवाडांना ऑफर. काँग्रेस पक्ष महिलांचा अपमान करतो. तुम्हाला इथं काँग्रेस पक्ष बोलण्याची संधी देत नाही. तुम्ही एनडीएमध्ये या. नरेश म्हस्केंची वर्षा गायकवाड यांना ऑफर. जिजाऊ संघटना आणि ठाकरे गटाचे वाडा यवतमाळ, बुलढाणा आणि कळंबमधील ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी शिंदेंच्या शिवसेनेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदे यांचा लाचार सेनेचे प्रमुख म्हणून उल्लेख. नेते फोडून दाखवा, शिवसैनिक तुमची डोकी फोडतील. उद्धव ठाकरे यांचा शिंदे यांना खुलं आव्हान. तर डोकं नाही म्हणून दाढी खाजवतात, नाव न घेता शिंदेंवर केली टीका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.